नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण तर मित्रांनो नागपूरच्या वैद्यकीय महाविद्यालयामध्ये एकूण सहाशे ऐंशी जागेची भरती निघालेली होती आणि हे संपूर्ण पदे गट ड चे होते आणि याची पात्रता होती फक्त दहावी पास. तर आजपासून अर्ज भरायला सुरुवात होणार असून या जाहिरातीचा सविस्तर व्हिडिओ मी ऑलरेडी बनवलेला आहे. तो व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तो संपूर्ण व्हिडिओ पाहू शकता. तर मित्रांनो, याच भरतीप्रमाणे आता धुळे जिल्ह्याने पण आपली भरती काढलेली आहे आणि यामध्ये पण गट ड या पदांचा समावेश आहे. तर धुळे जिल्ह्यामध्ये एकूण एकशे सदोतीस जागेची ही भरती निघालेली आहे आणि संपूर्ण पदे मित्रांनो ही गट ड चे आहे. तर आता आपण पाहणार आहोत की यामध्ये कोणकोणत्या पदांचा समावेश असणार आहे आणि अर्ज भरायला सुरुवात केव्हापासून होणार आहे. तर तर बघा मित्रांनो, वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग संचालक वैद्यकीय शिक्षण व संशोधन मुंबई अंतर्गत ही भरती निघालेली आहे, म्हणजे डी एम ई आर मार्फत ही भरती निघालेली आहे. तर या ठिकाणी बघा, I B P S company तुमची परीक्षा घेणार आहे. तर जागा बघा, प्रयोगशाळा परिचर सात जागा आहे, शिपाई पाच जागा, पहारेकरी पाच जागा, शवविच्छेदन परिचर पाच जागा, प्राणीगृह परिचर तीन जागा, दप्तरी एक जागा, परिचर एक जागा आणि सफाईगार दोन जागा. आणि मित्रांनो, भरती जी आहे श्री भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय धुळे या ठिकाणी भरल्या जाणार आहे. आणि मित्रांनो, तसेच सर्वोपचार रुग्णालय धुळे, त्यामध्ये शिंपी एक जागा, दंतपरिचर एक जागा, उदवाहन चालक एक जागा, वसतिगृह सेवक मेस सेवक एक जागा, कक्षसेवक एकतीस जागा, रुग्णपट वाहक दोन जागा, नावी तीन जागा, धोबी चार, शिपाई पाच, चौकीदार तीन जागा, प्रयोगशाळा परिचर एक, माळी एक, कक्षसेवक कक्षाय महिला नऊ जागा, बाह्यरुग्ण विभाग सेवक चार, सुरक्षा रक्षक किंवा पहारेकरी तीन, प्रमुख स्वयंपाकी चार, सहाय्यक स्वयंपाकी दोन, स्वयंपाकी सेवक पाच, क्षयकिरण सेवक तीन आणि सफाईगार चोवीस जागा. तर मित्रांनो, ह्या दोन्ही संस्थे मिळून एकूण एकशे सदोतीस जागेची भरती निघालेली आहे. तर यामध्ये महत्त्वाचं बघा, तर मित्रांनो संपूर्ण जाहिरात जी आहे हे तीस डिसेंबरला प्रकाशित केल्या जाईल, म्हणजे आज रात्रीपर्यंत ही संपूर्ण जाहिरात प्रसिद्ध केल्या जाणार आहे. अजून याची संपूर्ण माहिती प्रकाशित व्हायची आहे. संपूर्ण माहिती आली तर त्यावर व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत पोहोचवेलच. त्यासाठी तुम्ही चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. आणि ऑनलाईन अर्ज भरायला सुरुवात आहे तीन जानेवारीपासून होणार आहे. चोवीस जानेवारी याची अंतिम तारीख आहे. चोवीस जानेवारी रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही हा अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. तर एक्झामच्या सात दिवस अगोदर तुम्हाला प्रवेशपत्र उपलब्ध केल्या जाणार आहे. ठीक आहे मित्रांनो, तर संपूर्ण जी माहिती हे तुम्हाला ही साईट दिलेली आहे, या साईटवरून उपलब्ध केल्या जाईल किंवा ही साईट पण तुम्ही पाहू शकता, या साईटवर पण तुम्हाला संपूर्ण माहिती उपलब्ध केल्या जाणार आहे. ठीक आहे, आतापर्यंत संपूर्ण पी डी एफ उपलब्ध व्हायचे, तर संपूर्ण जाहिरात जी आहे ते आज सायंकाळी सात वाजेपर्यंत उपलब्ध होईल.
जाहिरात उपलब्ध झाल्याबरोबर त्यावर व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवेलच. त्यासाठी तुम्ही चॅनलला आताच सबस्क्राईब करून ठेवा. संपूर्ण जाहिराती अजून प्रसिद्ध व्हायची आहे. संपूर्ण जाहिरात आज सायंकाळी सात वाजेपर्यंत उपलब्ध केल्या जाईल. तीन जानेवारीपासून अर्ज भरायला सुरुवात होणार आहे. जाहिरात आल्यावर व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत पोहोचवेलच. चॅनलला त्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. हे अपडेट खूप महत्त्वाचे आहे. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.